अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच बुधवार, खरं तर बुधवारचा दिवस हा कर्जमुक्तीसाठी आणि मनात असणाऱ्या कठीण इच्छांची पूर्तता करण्यासाठी बुधवारचा दिवस हा अत्यंत कारक आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. याच बुधवारी करावायचा एक सर्वात प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांच्याही आयुष्यात खूप कर्ज वाढलेलं आहे, एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण शेजाऱ्यांकडून, नात्यातील काही लोकांकडून किंवा मित्रांकडून काहीतरी पैसे उसने मागतो. बऱ्याच वेळा ते लोक आपल्याला देण्यासाठी टाळाटाळ करतात, पण खूप प्रयत्नाने जरी त्यांनी पैसे दिले सतत ते मागायलाही लागतात. अशा वेळेस आपल्याला खूप डिप्रेशन येतं, मनात असंख्य विचार येतात, आता हे पैसे जे आहेत ते मी कसे फेडू, आता हे पैसे मी कसे देऊ. हे देखील एका प्रकारचं कर्ज असतं. बऱ्याच वेळा गाडी खरेदीसाठी असेल, फ्लॅट घेण्यासाठी असेल आपण लोन काढतो, मुलांच्या शिक्षणासाठी लोन काढतो. बऱ्याच वेळा एखादा घरातील व्यक्ती आजारी झाला, त्याला सुधरवण्यासाठी असेल किंवा त्याच्या आजारपणासाठीही आपण कर्ज काढतो. कर्ज काढताना सहज ते फेडेल किंवा सहज ते फिटेल असं वाटतं, पण जेव्हा हप्ते भरण्याची वेळ येते, कर्ज जसं जसं वाढत जाते, व्याज त्यावर लागत जाते, तेव्हा मात्र ते फेडताना नाकी नऊ येतात. मग सतत मनात विचार येतात, खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण पैसाच येत नाही आणि आलेला पैसा टिकतच नाही. ही समस्या दूर करण्यासाठी कष्ट आणि मेहनतीसोबत हा उपाय करा. या उपायाने तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढत जाईल, कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत जाईल, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, आर्थिक प्रगती होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये <clears throat> जे थकलेलं कर्ज आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. शिवाय तुमच्या काही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा देखील पूर्ण होतील. सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठीच सांगणार आहे. हा बुधवारच्याच दिवशी करायचा आहे. सकाळ ते संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही केला तरीही चालेल. यासाठी आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला नागवेलीचं पान असे म्हणतो आपण, हे नागवेलीचं पान तुम्हाला एक घ्यायचं आहे. नागवेलीचं पान आणि त्याच्यासोबत तुम्हाला मसुराची डाळ, थोडी मसुराची डाळ, नागवेलीचं पान, दोनही गोष्टी आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे शुद्ध तूप. गाईचं, म्हशीचं कुठलंही घेतलं तरी चालेल. एका वाटीमध्ये शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत थोडा शेंदूर घ्यायचा आहे.
ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. घराच्या आजूबाजूला, गावात, शेजारी पाजारी कुठेही गणपती बाप्पांची मूर्ती, प्रतिमा असेल तिथेच जा. समजा गणपती बाप्पांचं मंदिर काही केलं सापडत नसेल तर मग घरीच गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. आता जे नागवेलीचं पान आपण घेतलेलं आहे ते स्वच्छ धुवायचं, पाणी घालायचं त्या पानावरती, हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं. हे पान तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर एका पाटावर किंवा चौरंगावर किंवा एखाद्या कापडावर ठेवायचं आहे. ठीक आहे, खाली पान ठेवायचं नाही, त्या खाली काहीतरी प्लेट किंवा काहीतरी ठेवायची. आता या पानाचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याकडे असला पाहिजे. तर मी अशी बसले आणि बाप्पांची मूर्ती आहे, तर त्या पानाचा दांडा, देठाचा भाग हा माझ्याकडे असेल अशा पद्धतीने ते पान तुम्हाला तिथे खाली ठेवून द्यायचं आहे, चौरंगावर, पाटावर किंवा कापडावर. आता त्यानंतर काय करायचं, तर एका वाटीमध्ये थोडं तूप आणि त्याच्यामध्ये शेंदूर घालायचं, दोनही व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर या बोटाला थोडंसं त्याचा एक म्हणजे थोडंसं ते काढून घ्यायचं. तुपात मिक्स केलेलं शेंदूर या बोटाने काढून घ्यायचं आणि त्या पानावरती एक त्रिकोण तयार करायचा. नागवेलीच्या त्या पानावरती एक छानपैकी त्रिकोण. आता त्रिकोण आपल्यापैकी सगळ्यांनाच येत असेल, असा, असा आणि असा. ठीक आहे, दोन अशा क्रॉस लाईन आणि मध्ये अशी स्ट्रेट लाईन, असा एक त्रिकोण तयार करायचा. आता या त्रिकोणामध्ये तुम्हाला त्याच बोटाने फक्त आणि फक्त कर्ज इतकं लिहायचं आहे. त्रिकोण काढला पानावर की त्यानंतर तिथे मध्ये तुम्हाला कर्ज, कर्ज हा एक शब्द लिहायचा आणि त्या त्रिकोणामध्ये पूर्ण त्रिकोण भरून तुम्हाला मसूर डाळ घालायची आहे. सगळ्या ठिकाणी व्यवस्थित तो त्रिकोणच बनला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावरती मसूर डाळ घालायची आहे. ठीक आहे, आता त्यानंतर तुम्हाला या त्रिकोणाला उदबत्ती ओवाळायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला कर्जमुक्तीसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करून गणपती बाप्पांनाही तुम्हाला आराधना करायची आहे. बघा, बुधवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. मंगळवारच्या दिवशी पूर्व पश्चिम भागामध्ये गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तर बुधवारच्या दिवशी उत्तर आणि दक्षिण भागामध्ये गणपती बाप्पांची आराधना केली जाते. त्यामुळे दोनही मंगळवार आणि बुधवार दोनही दिवस हे गणपती बाप्पांसाठी कारक आहेत. सगळ्यात पहिले माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, कारण ती धनाची देवी आहे, तीच धन आणते आणि तीच धन खेचूनही नेते. म्हणून माता लक्ष्मीचं पहिलं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं संकटमोचन जे स्तोत्र आहे हे 7 वेळा म्हणायचं. यूट्यूबला फक्त लावा, तिथे बसा आणि फक्त तुम्ही तुमच्या कानाने श्रवण केलं तरीही चालेल. यूट्यूबला फक्त गुगलवरती टाका, यूट्यूबमध्ये संकटमोचन स्तोत्र, तिथे येऊन जाईल. ते ऐकलं तरी चालेल, ज्यांच्या पाठ आहे त्यांनी म्हटलं तरीही चालेल. ठीक आहे, आता हे संकटमोचन स्तोत्र 7 वेळा ऐकून किंवा म्हणून झालं की त्याच्यानंतर हे नागवेलीचं पान तिथून उचलायचं.
हे नागवेलीचं पान तिथून उचलायचं मसूर डाळे सगट आणि तिथून उचलून ते कुठल्याही गोशाळेत किंवा गोमातेजवळ घेऊन जायचं. जिथे कुठे गोमाता असेल तिथे जाऊन गोमातेला हे नागवेलीचं पान आणि त्यासोबत घातलेली ही मसुराची डाळ खाऊ घालायची. हा उपाय जर तुम्ही बुधवारच्या दिवशी केला आणि सलग जर तुम्ही हा उपाय 7 बुधवार केला, 7 बुधवारांमध्ये तुम्हाला खूप अनुभव येईल. धन, पैसा जिथे जिथे अडकून राहिलेला होता तो पुन्हा तुमच्या मार्गाने परत येईल. धनाची समस्या सुटत जाईल, कर्जातून मुक्तता मिळत जाईल, कर्जाचा हप्ता फिटण्यात का तरी तुमच्याकडे पैसा जो आहे तो येत जाईल. ठीक आहे. आता यानंतरचा पुढचा उपाय इच्छा प्राप्तीसाठी आहे. काय करायचं तर बेलाची 7 पानं घ्यायची. 3-3 इंच असणारी अख्खी बेलाची 7 पानं घ्यायची, स्वच्छ ती धुवायची, 7ही पानं एक एक पानांवरती ठेवायची. म्हणजे एक पान, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं अशी एकावर एक 7ही पानं ठेवायची. 7ही पानं कुठल्याही गणपतीच्याच मंदिरात घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर एकावर एक एकावर अशी 7ही पानांची जी चवड असते ती गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायची. मंदिर नसेल, घरात देवघरात गणपतीची मूर्ती आहे तिथेच हा उपाय केला तरीही चालेल. आता 7ही पानं गणपती बाप्पांच्या समोर अर्पण केल्यानंतर आपल्या हातामध्ये हिरवे मूग घ्यायचे. एक मूठभर तरी, खूप मूठभर झाले तर थोडे घेतले तरीही चालतील, एवढे तरी तुम्हाला हिरवे मूग आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि हे हिरवे मूग तुम्हाला तुपात मिक्स करायचे आहेत. तूप आणि हिरवे मूग दोनही गोष्टी मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर हाताच्या मुठीत हे ठेवायचे आणि 7 बेलांच्या पानावरती गणपती बाप्पांचं स्मरण करत तुम्हाला हे हिरवे मूग तुपातून असे तुम्हाला त्या पानावर सोडायचे. पानावरती त्याचा वर्षाव करायचा आहे. ठीक आहे, थोडे थोडे पानावर सोडायचे आणि त्याच्यानंतर एक गुळाचा खडा त्या पानावर ठेवायचा. त्या पानावर म्हणजे ते हिरवे मूग जे आपण अर्पण केलेले आहे त्याच्यावरती हा गुळाचा खडा ठेवून द्यायचा. आपली जी इच्छा असेल, आपली जी इच्छा सतत अपूर्ण राहत असेल ती पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि संपूर्ण बुधवारच्या दिवशी रात्रभर ही बेलाची पानं आणि त्याच्यासोबत घेतलेली हिरवे मूग आणि गूळ हे रात्रभर देवघरातच ठेवून द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर देवघराच्या समोर चौरंग पाट किंवा एखादी प्लेट त्यामध्ये तुम्ही हे ठेवलं तरीही चालेल. रात्रभर असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी गुरुवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान वगैरे करायचं आणि त्याच्यानंतर देवावरती आपलं जे काही सकाळचं नित्यनियमाने आहे ते करून झालं की ही बेलाची पानं, मूग आणि गूळ ह्या गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं आणि तिथे जाऊन गोमातेला ते खाऊ घालायचं. आता पहिला उपाय आणि दुसरा उपाय दोनही ठिकाणी मी तुम्हाला गोमातेजवळ जायला सांगितलेलं आहे. ज्यांना शक्यच नाही आहे तरी आमच्या आजूबाजूला कुठे गोमाता नाहीच आहे, त्यांनी एखाद्या मोठा औदुंबर किंवा पिंपळ किंवा वडाचं झाड असेल तर त्याच्या खाली हे टाकलं तरीही चालेल. ठीक आहे. त्यांनी वड, पिंपळ किंवा औदुंबर यापैकी कुठल्याही झाडाखाली, म्हणजे गाय नसेलच तर मग या झाडाखाली तुम्हाला हे दुसऱ्या दिवशी टाकायचं आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.